रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः.
श्रीरामाचे ध्यान करून पापांचा नाश करणाऱ्या, सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या या रामरक्षेचे बुद्धिमान माणसाने पठण करावे. रघुकुलात जन्मलेला रामचंद्र माझ्या मस्तकाचे, दशरथ पुत्र माझ्या कपाळाचे रक्षण करो.
कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुती. घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः.
कौसल्या राणीचा पुत्र माझ्या दोन्ही डोळ्यांचे, विश्वामित्र ऋषींचा आवडता शिष्य माझ्या दोन्ही कानांचे रक्षण करो. विश्वामित्रांच्या यज्ञाचे रक्षण करणारा माझ्या नाकाचे, सुमित्रापुत्र लक्ष्मणावर प्रेम करणारा राम माझ्या मुखाचे रक्षण करो.
जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः. स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः.
सर्व विद्यांचा साठा असणारा राम माझ्या जिभेचे, भरताकडून नमस्कार केला गेलेला राम माझ्या कंठाचे रक्षण करो. दिव्य अशी शस्त्रे धारण करणारा राम माझ्या दोन्ही खांद्यांचे, भगवान शंकराचे धनुष्य मोडणारा राम माझ्या दोन्ही बाहूंचे रक्षण करो.